नमस्कार. Vasai-Virar महानगरपालिकेचे माजी आयुक्त अनिलकुमार पवार यांना अटकेनंतर जे आहे ते जामिनाचा प्रयत्न करण्याऐवजी उच्च न्यायालयात त्यांनी जे आहे ते आव्हान दिलेलं आहे. ईडीची कारवाई अनधिकृत आहे, पक्षपाती आहे आणि दबाव टाकण्यासाठी जी आहे ती केली जात असल्याचा आरोप देखील आता त्यांनी केलेला आहे. नमस्कार, मी कीर्ती केसरकर आणि आपण पाहत आहात NavaRashtra न्यूज. या संपूर्ण प्रकरणामध्ये गेल्या महिन्यामध्ये ईडीचे माजी आयुक्त Vasai-Virar महानगरपालिकेचे माजी आयुक्त अनिलकुमार पवार यांना अटक करण्यात आली आणि त्यांच्याकडे जे आहे ते अवाजवी मालमत्ता मिळाली, तसंच त्यांच्यावर संपूर्ण कारवाई सुरू झाली. यामध्ये विविध गोष्टी समोर आल्या, जसं 275 कोटी हे डॉलर्स आणि युरोजच्या माध्यमातून बाहेर वापरले जात आहेत अशी देखील माहिती समोर आली. आणि याबाबतच YS Reddy जे नगररचना विभागाचे अधिकारी होते त्यांच्यावर देखील गुन्हा दाखल करण्यात आला आणि अटक करण्यात आली. या संपूर्ण प्रकरणामध्ये आता एक महिना जवळपास उलटायला आलेला आहे. एक महिन्याच्या या कारवाईमध्ये, या संपूर्ण प्रक्रियेमध्ये आता अनिलकुमार पवार जामीन घेण्याऐवजी त्यांनी आता थेट आव्हान केलेलं आहे या संपूर्ण कारवाईला. अवाजवी मालमत्ता ही लाचलुचपत विभागाची कारवाई असायला पाहिजे, ईडीची नाही. तर मुद्दामून ही कारवाई अनधिकृत आहे तसंच पक्षपाती आहे असं अनिलकुमार पवार यांनी आता उच्च न्यायालयात खटला दाखल करत म्हटलेलं आहे. या संपूर्ण खटल्याची सुनावणी जी आहे ते 18 सप्टेंबरला होणार आहे आणि ॲडव्होकेट उज्ज्वल चौहान हे त्यांना रिप्रेझेंट करतायत. याचबरोबर या संपूर्ण मुद्द्यामध्ये आणखी एक महत्त्वाची बातमी समोर येते, ती म्हणजे की 41 इमारतींच्या बाबतीमध्ये जेव्हा आधी अनिलकुमार पवार यांनी कारवाई करण्याचा प्रयत्न केला, त्यांच्यावर 2 वेळा हल्ला करण्यात आला असं देखील अनिलकुमार पवार यांचं आता या खटल्यामध्ये म्हणणं आहे की याआधी देखील कारवाई करायचा आम्ही प्रयत्न केला, परंतु 2 वेळा हल्ला झाला, त्यामुळे कुठेतरी कारवाई नीट करता आली नाही. त्याचबरोबर जी मालमत्ता सापडली त्यांचीच आहे, परंतु कुठेतरी माझ्या विरोधात पुरावे नाही तर नातेवाईकांच्या विरोधात पुरावे आहे असं देखील अनिलकुमार पवार यांनी आता खटल्यामध्ये म्हटलेलं आहे. जामीन घेण्याऐवजी अनिलकुमार पवार यांनी आता जशा प्रकारे आव्हान केलेलं आहे त्याच्यामध्ये पुढे काय होतं हे पाहण्यासारखं असेल, परंतु या संपूर्ण प्रक्रियेमध्ये आता कुठेतरी नागरिकांमध्ये आक्रोश होताना पाहायला मिळतोय. एका बाजूला इतके मोठमोठे आरोप लागत असतानाच अनिलकुमार पवार यांनी जामीन घेण्याऐवजी जे आहे ते थेट उच्च न्यायालयात या संपूर्ण प्रक्रियेला आणि ईडीला आव्हान दिलेलं आहे की कशा प्रकारे दबाव टाकण्यासाठी आणि पक्षपाती जो आहे हा संपूर्ण कारवाई होती आणि त्यांना फसवण्याचा प्रयत्न जो आहे तो केला जात आहे. अनिलकुमार पवार यांच्या विरोधात विविध कारवाई होत असताना विविध पुरावे मिळत आहेत, तरी देखील आता आव्हान केल्यानंतर आता विविध ठिकाणाहून आक्रोशात्मक कुठेतरी एक प्रक्रिया येत आहेत नागरिकांच्या की इतके पैसे खाल्ल्यानंतर आणि अशा प्रकारे कारवाई केल्यानंतर झाल्यानंतर देखील अनिलकुमार पवार हे या गोष्टीला आव्हान करत आहेत. पाहण्यासारखं असेल या संपूर्ण मुद्द्यामध्ये 18 सप्टेंबरच्या जी सुनावणी आहे त्यामध्ये काय समोर येतं, त्याचबरोबर आता या आव्हानानंतर आता पुढे अनिलकुमार पवार आणि आणखी कोणाची नावं घेतात, कारण या संपूर्ण मुद्द्यामध्ये 41 इमारतींमध्ये आणखी 50 बिल्डर होते ज्यांच्यावर कारवाई व्हायला पाहिजे होती, परंतु बिल्डरांना सांभाळून घेता ईडीने आपल्यावर कारवाई केलं असल्याचं जे की सोपं होतं असं म्हणत त्यांनी आता या खटल्यामध्ये सगळे पॉईंट जे आहेत ते नमूद केलेले आहेत. पाहण्यासारखं असेल या पुढील सुनवाईमध्ये काय होतं आणि सुनावणीनंतर या संपूर्ण सुनावणीनंतर आता पुढे काय निष्पन्न होतं हे देखील पाहण्यासारखं असेल.